Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogs तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
12 तारखेला आहे माघ पौर्णिमा आणि या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी एके ठिकाणी दिवा लावायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण दिवा का लावतो? बघा, पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीचा दिवस असतो आणि दिवाळीला बघा आपण दिव्यांनी घर उजाळून टाकतो, कारण माता लक्ष्मीने आपल्या घराकडे आकर्षित व्हावं यासाठी आपण दिवे लावत असतो. तर त्याचप्रमाणे पौर्णिमा तिथीला सुद्धा माता लक्ष्मीचा जो वास असतो तो सगळीकडे अगदी प्रकर्षाने असतो आणि माता लक्ष्मीने आपल्या घराकडे आकर्षित व्हावं यासाठी आपल्याला दिवा लावायचा असतो. बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की माघ पौर्णिमा जी 11 तारखेला मंगळवारी संध्याकाळी 6:56 सुरू होणार आहे आणि 12 तारखेला संध्याकाळी 7:23 सुरू होणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला पौर्णिमेचे जे काही उपाय आहे, काही आहे, ती पौर्णिमा आपल्याला 12 तारखेलाच साजरी करायची आहे. दिवासुद्धा आपल्याला पौर्णिमेला 12 तारखेला संध्याकाळी लावायचा आहे. पौर्णिमेचा सत्यनारायण जो आहे तो 12 तारखेला तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे. बघा, 7:30 वाजेपर्यंत पौर्णिमा आहे, त्याच्या आत पण तुम्ही सत्यनारायण पूजा जी आहे तर ती करू शकता. आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणची पूजा केलीच पाहिजे. सत्यनारायणच्या दिवशी आपण संध्याकाळी जी पूजा करतो ती घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची त्याचा व्हिडिओ आहे. अगदी 15 ते 20 मिनिटाची ही पूजा असते. गुरुजी वगैरे बोलून असं काही नाही. सत्यनारायण पूजा विधी हे पुस्तक तुम्हाला जिथे दिंडोरी प्रणित केंद्र आहे तिथे मिळून जाईल. पुस्तकात सगळं आहे की पूजा कशी मांडायची, काय करायचं काय नाही. अर्धा तासामध्ये ही पूजा होते. <clears throat> आणि बघा, वर्षामध्ये 12 पौर्णिमा येत असतात. 12 पौर्णिमांना जर तुम्ही 12 सत्यनारायण तुमच्या घरामध्ये केले तर तुम्हाला 100% इतके चांगले अनुभव येतील की तुम्हाला आजपर्यंत जे काही तुम्हाला मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागले आहे ते अगदी तुम्हाला चुटकीसरशी मिळतील. पण तुम्हाला सत्यनारायण पूजा करावी लागेल. तुम्ही करून बघा. पौर्णिमेला तुम्ही संध्याकाळी सत्यनारायण पूजा पण करू शकता. पौर्णिमेचा काळ मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता या पौर्णिमेच्या दिवशी बघा, पवित्र नद्यांमध्ये स्नान ते आपण जाऊन तिथे करू शकत नाही. तर मग आपण घरामध्ये जेव्हा आंघोळ करतो पाण्याच्या तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत हे करू शकतात. म्हणजे आपण पवित्र नदीच्या पाण्याने आंघोळ केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं, आपल्यातली नकारात्मकता निघून जाते. त्यानंतर या दिवशी तुम्हाला दान करायचं आहे. जमेल ते तुमच्या यथाशक्तीने खाण्यासाठी द्या, कोणाला गरजूंना पाणी द्या, वस्त्र द्या, अन्न द्या, काहीही द्या, पण दान तुम्हाला करायचं आहे. यानंतर या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंची जमेल तेवढी सेवा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णूंचा तिथे फोटो असेल, त्यांना हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचे आहे, पिवळे फुलं अर्पण करायचे आहे आणि गरिबांना दान तुम्हाला करायचंच आहे. यामुळे आपले पित्र आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही पौर्णिमा तिथी साजरी करायची असते. आणि बघा, प्रत्येक शुभ दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायला प्लीज विसरत नका जाऊ. सूर्याला अर्घ्य रोज दिला पाहिजे. रोज जमत नाही तर निदान महिन्यामधल्या या काही ज्या महत्त्वाच्या तिथी असतात तेव्हा तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचाच आहे. सूर्यदेवतांचं खूप महत्त्वाचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये आहे आणि सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे आपल्या आयुष्यातला अंधार कमी होतो, प्रकाश येतो, म्हणजेच काय, सुख येतं, दुःख निघून जातं.
तर आता सगळ्यात पहिले तुम्हाला जसं मी तुम्हाला सांगितलं की दान करायचं आहे, साध्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. आता तुम्हाला दिवा कुठे लावायचा आहे बघा, तुमच्या घराच्या जवळपास कुठेही पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाची तुम्हाला पूजा करायची आहे. म्हणजे काय, पिंपळाच्या झाडाला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे, प्रदक्षिणा घालून तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं दूध पण मिसळू शकतात, गाईचं कच्चं दूध, आणि मग तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. आणि तिथे तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे पिंपळाच्या झाडाखाली आणि झाडाला स्पर्श करून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. हे आपल्याला 12 तारखेला संध्याकाळी तुम्ही करू शकतात. संध्याकाळी करा तुम्ही, रात्री समजा तुम्ही ऑफिसला वगैरे जातात, रात्री तुम्ही केलं 8, 8:30 पर्यंत तरीसुद्धा चालेल, पण नक्की माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावायचा आहे, गाईच्या तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि झाडाला स्पर्श करून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. बघा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मी यासोबतच आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो असं म्हटलं जातं. आणि पौर्णिमेच्या अशा शुभ दिवशी, शुभ तिथीवर जर तुम्ही या झाडाची पूजा केली, पाणी अर्पण केलं, दिवा लावला तर पित्र भरभरून आशीर्वाद देतात. आपल्या डोक्यावर जो काही छोटा मोठा पितृदोष असेल तर तो निघून जाण्यासाठी मदत होते. म्हणून नक्की न विसरता तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ सांगितल्याप्रमाणे दिवा लावायचा आहे. आता बघा, हे झालं आपण काय करायचं, काय केलं गेलं पाहिजे, कुठल्या शुभ गोष्टी केल्या गेल्या पाहिजे. तसंच या दिवशी काही गोष्टी करणं टाळलं पाहिजे. बघा, सेवा करणं, उपाय करणं हे तुमच्या हातात आहे. तुम्हाला इच्छा असेल मनापासून तर तुम्ही करतात, नसेल इच्छा, तुम्हाला नाही पटलं तर तुम्ही नाही करत. पण मग कमीत कमी आपल्याला काही चुका टाळायच्या आहे. एका साईडला तुम्ही सेवा वगैरे करत नाही, मग दुसऱ्या साईडला अशा चुका केल्या तर खरंच आपल्यावर म्हणण्याची वेळ येते की माझ्यावरच अशी वाईट वेळ का येते. या काही चुका होऊन जातं. बघा, पौर्णिमा तिथी अत्यंत प्रभावी असते, तर त्यामुळे या दिवशी आपल्याला खोटं बोलणं, कोणाचा तरी अपमान करणं, शिवीगाळ करणं या गोष्टी कटाक्षाने टाळल्याच गेल्या पाहिजे. घरामध्ये कुठलेही वाद कटकटी होणार नाही याची काळजी घ्या. हा दिवस माता लक्ष्मीचा दिवस असतो. जर तुमच्या घरामध्ये याच दिवशी कटकटी, भांडणं, शिवी वगैरे होत असतील तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही नांदणार नाही. सतत तुम्हाला आर्थिक समस्या, मानसिक, शारीरिक आजारपण या गोष्टी येत राहतील. म्हणून अशा शुभ दिवशी तरी कृपया करून काळजी घेत जा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मांसाहार करायचा नाही, हे तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. मांसाहार कटाक्षाने टाळायचा आहे, अजिबात करायचा नाही आहे. त्यानंतर गरजू लोकांना तुम्हाला मदत करायची आहे. जे काही तुमच्या दारामध्ये कोणी काही मागायला आलं, मी म्हणत नाही ते मागतील, कारण कधी कधी आजकाल आपण बघतो ते मागणारे लोकंसुद्धा त्यांच्या डिमांड वाढलेले असतात, काहीही मागतात. तुम्ही अगदी चांगल्या शब्दात सांगा की माझ्याकडे हे आहे, मी हे देऊ शकते, त्याचा तुम्ही चांगल्या मनाने स्वीकार करा आणि कोणाचा अपमान करू नका. दारामध्ये कोणी आलं त्याचा आपल्याला अपमान करायचा नाही आहे. आणि या दिवशी बघा, जे काही तुम्ही दान कराल त्याच्यासोबत थोडेसे पांढरे तीळ का होईना तुम्हाला दान करायचे आहे. आणि आपण ब्लँकेट म्हणतो बघा, थंडीचे थोडेसे दिवस आहे तर ब्लँकेटसुद्धा तुम्ही दान करू शकता. ह्या गोष्टी दान केल्यामुळे खरंच आपले पित्र आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि मग आपल्यावर म्हणजे बघा, एक वेळ देवांना प्रसन्न करणं सोपं असतं, पण पित्र जर नाराज असतील तर त्यांना प्रसन्न करणं खरंच अवघड असतं. आणि अशा ज्या छोटी गोष्टी आपण करत राहिलो ना, दान वगैरे, तर यामुळे पित्र जे आहे ते प्रसन्न होतात. तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावा, त्यामुळे पित्र जे आहे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि मग कुठल्याही कामामध्ये आपल्याला अडई अडचणी अडथळे काही येत नाही. पित्र नाराज असतील तर मग आपल्याला छोट्या छोट्या कामांमध्ये सुद्धा इतकं कष्ट करावं लागतं आणि एवढं करून पण त्यामध्ये आपल्याला सक्सेस मिळत नाही. हेच काही कारणं असतात, ह्याच काही चुका आपल्याकडून होऊन जातात, पण ते आपल्याला कळत नाही की आपल्याकडून काय चुकतंय. तर बघा, असा हा पौर्णिमेचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. सांगितल्याप्रमाणे पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही दिवा लावा आणि यानंतर दान नक्की करा. या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या नक्की करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.